उत्तर पुणे जिल्ह्यात सर्वात मोठी आर्थिक उलाढाल होत असलेल्या नारायणगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक संतोष नाना खैरे तर व्हाईस चेअरमनपदी आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांची बिनविरोध निवड झाली आहे. सोसायटीच्या कार्यकाळामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक निबंधक सचिन सरसमकर यांनी आज सकाळी 11 वाजता बिनविरोध निवडीची घोषणा केली. दरम्यान निवडणुकीपूर्वी श्री मुक्ताई मंदिराच्या प्रांगणामध्ये सर्व पॅनल प्रमुख व संचालक मंडळाची बैठक झाली. या बैठकीत सर्वानुमते चेअरमनपदी संतोष नाना खैरे व व्हाईस चेअरमनपदी किरण वाजगे यांची निवड करण्याचे निश्चित करण्यात आले. या प्रसंगी सरपंच योगेश उर्फ बाबू पाटे, संजय शेठ वारुळे, सरपंच राजेश मेहेर, ज्ञानेश्वर औटी, माजी सरपंच अशोक पाटे, राहुल शेठ बनकर, संजय शेठ कानडे, आशिष भाऊ फुलसुंदर, एकनाथ शेटे, DK Bhujbal, माजी उपसरपंच संतोष वाजगे, विकास तोडकरी, अजित वाजगे, राजकुमार कोल्हे, विकास फुलसुंदर, हेमंत कोल्हे, शिवदत्त संते, सुभाष भुजबळ तसेच PDCC बँकेचे व्यवस्थापक प्रसाद कोल्हे, सोसायटीचे सचिव गणेश गाडेकर, सर्व संचालक मंडळ व कर्मचारी उपस्थित होते. आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने संतोष नाना खैरे व किरण वाजगे यांचे मनस्वी हार्दिक अभिनंदन. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज, नारायणगाव.
6 का 60% व्याजासहित वसुली करण्याचं काम होत आहे. तर या संदर्भात पहिला तुम्ही सर्वांनी शेतकऱ्यांच्या हिताच्या बाबतीतला जो काही निर्णय होईल तो या ठिकाणी घेण्यात यावा. आणि इथून पुढच्या काळामध्ये सोसायटी फक्त कर्ज शेतकऱ्यांना वाटप आणि आता मगाशी आपली मिटिंग झाली देवस्थानमध्ये, शेतकऱ्यांना फक्त कर्ज वाटप करणं आणि कर्ज वसूल करणं याच्यापुरती सोसायटी मर्यादित न राहता विविध अंगाने सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कशा पद्धतीने आपल्याला फायदा देता येईल, मग खताची होलसेल दुकानं असू द्या किंवा अनेक काही विविध सोसायट्यांच्या माध्यमातून आपल्याला एक होलसेल काहीतरी शेतकऱ्यांना किंवा ग्राहकांना देता येईल अशा पद्धतीचे एक नियोजन तुम्हाला तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याकडे या ठिकाणी जागा पण आहे भरपूर, त्या जागेचा उपयोग करून घेऊन आपण एक वेगवेगळ्या पद्धतीचं दालन त्या ठिकाणी उघडून सगळ्यांना स्वस्त भावामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध होईल अशा पद्धतीचं कामकाज तुमच्याकडून अपेक्षित आहे.